इथे छान अशी आपली शेवगाची शेंग आणि फ्लावर भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा ही पद्धत वापरून बनवून बघा, खायला एकदम रुचकर लागते, छान लागते. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर गरम पाण्यात टाकलेला आहे. आधी फ्लावर स्वच्छ धुतला, नंतर गरम पाण्यात टाकला आणि त्यामध्ये बघा असं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. कधी पण ना फ्लावर आहे ना गरम पाण्यामध्ये टाकायचं, त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे कसं फ्लावरमध्ये बारीक जीवजंतू असतात ना, अळ्या असतात बारीक, तर त्या गरम पाण्यात मरून जातात, म्हणून नेहमी फ्लावर गरम पाण्यातच टाकायचं. फ्लावर शेंगाची आपण भाजी करणार आहोत. कढई चांगली आपली तापली, आता त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार तेल घेऊया. इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. हे बघा इथे तेल चांगलं तापलंय, त्यामध्ये इथे मी पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी किंचितशी मोहरी घेतलेली आहे. तर आपण इथे हिंग घालतोय फोडणीला. फ्लावर आहे ना तर हिंग जरूर घाला. आता कढीपत्त्याची पानं, बारीक चिरून घेतलेला कांदा, ते आहे दोन, एक लाल आहे आणि एक हिरवी आहे. चांगलं तेलामध्ये आता कांदा आणि मिरची अशी चांगली परतून घ्यायची. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता तेलामध्ये टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही इथे छान आपला कांदा टोमॅटो झालेला आहे. हा एक चमचा ही आलं लसणाची पेस्ट आहे, चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आपण आता इथे एक चमचा लाल तिखट घेतोय, मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा इथे हळद घेतले, पाव चमचा इथे जिरे पावडर. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया मसाले. आता आपण यामध्ये घालतोय शेवग्याच्या शेंगा. शेंगा चांगल्या धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. शेंगा अशा तेलामध्ये परतल्या की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे बघा फ्लावर. एकदा तुम्ही नक्की अशी शेंगा फ्लावरची भाजी करून बघा, खायला एकदम टेस्टी लागते. आणि शेंगा तर तुम्हाला माहिती आहे शरीरासाठी गुणकारी आहेत, भरपूर प्रमाणात शेंगांमध्ये कॅल्शियम आहे. हे बघा आता चांगलं मसाल्यांमध्ये आपण शेंगा आणि फ्लावर असं मिक्स करून घ्यायचं. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. शेंगा फ्लावर मसाल्यांमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आपण यावरती ना गरम मसाला घालतोय अर्धा चमचा. त्यानंतर हे बघा इथे कोथिंबीर, इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्ही चवीनुसार आणि भाजीच्या अंदाजानुसार मीठ घेऊ शकता. आता आपण सर्व हे मिक्स करून घेऊया. आता आपण भाजीवर झाकण ठेवूया आणि दोन मिनिट चांगली वाफ काढून घेऊया. इथे दोन मिनिट झालेले आहेत. हे बघा किती सुंदर आपली भाजी दिसते नाही का. हे बघा फ्लावर आणि शेंगा शिजायला काही वेळ लागत नाही, लवकर शिजतात. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी गरम पाणी केले आहे एक ग्लास, ते आता मी यामध्ये घालते. हे बघा, फ्लावर आणि शेंगा शिजायला काही वेळ लागत नाही. आता आपण इथे पाच ते सात मिनिट चांगली अशी उकळी काढून घेऊया आणि गॅस मिडियम करूया. आणि आता यावर झाकण ठेवूया. पाच ते सात मिनिट जास्तीत जास्त आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे किती सुगंध मस्त मसाल्यांचा इथे सुटलेला आहे. बघा किती छान कलर पण आलेला आहे आणि इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा फ्लावर शेंगा करून बघा, चवीला छान लागतात. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, किती छान सुगंध सुटलाय ना. एकदा अशी भाजी करून बघा. हे बघा, इथे आपली शेंगा आणि फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते आणि ना त्याचा सुगंध पण सुटलेला आहे छान. त्याच्यावरूनच कळतं की आपली भाजी इथे किती छान झालेली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा. धन्यवाद.